देशभरात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएला बहुमत मिळाले आहे. मात्र यावेळी भाजपची इतर सहकारी पक्षांवरील निर्भरता वाढली आहे, कारण यावेळी भाजपला स्वबळावर बहुमतापासून दूर राहावे लागले आहे. खरे तर भाजपला दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदाच एकट्याच्या बळावर बहुमत मिळालेले नाही. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेण्यापूर्वीच राजकीय वर्तुळात विविध प्रकारच्या चर्चांना उधाण आले आहे. चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पार्टी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडने काही महत्त्वाची मंत्रालये मागितल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यातच आता जेडीएसनेही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जेडीएस नेते तथा कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांनी आम्ही नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहोत, माझ्याशिवाय संपूर्ण देशालाच पंतप्रधान मोदींकडून मोठ्या अपेक्षा आहेत असे म्हटले आहे. एच डी कुमारस्वामी हे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएच्या बैठकीसाठी दिल्लीमध्ये पोहोचले आहेत. युतीत सहभागी असलेले विविध पक्ष विविध प्रकारच्या मागण्या करत आहेत. या संदर्भात आपले काय म्हणणे आहे असा प्रश्न केला असता कुमारस्वामी म्हणाले, काहीही मागणी नाही, देशाला स्थिर सरकार हवे आहे. खरे तर एनडीएकडे दोनशे त्र्याण्णव खासदार आहेत. हा आकडा पाचशे त्रेचाळीस सदस्यांच्या लोकसभेसाठी आवश्यक असलेल्या दोनशे बहात्तर पेक्षा अधिक आहे. एकट्या भाजपकडे दोनशे चाळीस जागा आहेत. तसेच एनडीएतील टीडीपीकडे सोळा, जेडीयूकडे बारा जागा आहेत, ज्या अत्यंत आवश्यक आहेत. याशिवाय जेडीएसकडे दोन खासदार आहेत आणि काही इतर माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार टीडीपीने सहा मंत्रालय मागितले आहेत. ते पाच वरही राजी होण्यास तयार आहेत. याशिवाय त्यांना लोकसभा अध्यक्षपदही हवे आहे. जेडीयूच्या एका नेत्याने पीटीआय या वृत्तसंस्थेला नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगितले की पक्षाला तीन मंत्रालये हवी आहेत. याशिवाय नितीश कुमार रेल्वे, ग्रामीण विकास आणि कृषी यांसारख्या मोठ्या मंत्रालयांची मागणी करू शकतात, असेही पीटीआयने सूत्रांच्या हवाल्याने म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.